नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चिकनची वेगळी रेसिपी दाखवणार आहे, बनविण्याची वेगळी पद्धत. या रेसिपीला चिकन दालचा किंवा चिकन गोष्ट असे म्हटले जाते. तर इथे मी अर्धा किलो चिकन चांगले स्वच्छ धुवून घेतले. माझ्याकडे अगोदरच चटणी वाटलेली होती, तर याच्यामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्या, पाव इंच आल्याचा तुकडा, 7-8 लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर आणि 1 चमचा धने असे करून ही चटणी मी वाटून घेतली. आता याच्यातले 2-3 चमचे चिकनमध्ये घालून घ्यायचे आणि शिल्लक राहिलेली जी चटणी आहे त्याचा वापर नंतर करायचा. आता याला बाजूला ठेवून देऊया आणि दही घालून घेऊया. तर हे सर्व मिळून 4 चमचे दही आहे, त्यातले मी 2 चमचे दह्याचा वापर करणार आणि शिल्लक राहिलेले दही त्याचासुद्धा वापर नंतर करायचा. 1 चमचा हळद घालून घ्यायची, 1 चमचा मीठ घालून घ्यायचे. आता घातलेले साहित्य चिकनला चांगले लावून घ्यायचे, म्हणजे घातलेला मसाला चांगला चिकनमध्ये मुरला पाहिजे. आता याला बाजूला करून ठेवूया. आता पुढे इथे मी 1 वाटी चण्याची डाळ कुकरला अगोदरच शिजवून ठेवली. चण्याची डाळ कुकरला लावायच्या अगोदर 1 तास भिजत घाला, नंतर चण्याची डाळ कुकरला लावून द्या. चण्याच्या डाळीच्या ऐवजी तुरीच्या डाळीचा सुद्धा उपयोग केला तरी चालतो, पण तुरीची डाळसुद्धा अगोदर भिजवून नंतर कुकरला लावून द्यायची आणि 3 शिट्टी डाळीची करून घ्यायची आहे आणि अशी दाणेदार डाळ शिजवून घ्यायची. मऊ झाली पाहिजे पण दाणेदार दिसली पाहिजे, अशा प्रकारे डाळ शिजवून घ्यायची. आता पुढच्या तयारीकडे वळूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले. या कांद्याचा उपयोग आपल्याला फोडणीसाठीच करायचा आहे, त्यासाठी याला बारीक करून घ्यायचा. फोडणीचा कांदा बाजूला करून एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा. आता या कांद्याचा उपयोग मसाल्यासाठी करायचा आहे. मसाल्यासाठी अजून पाव इंच आल्याचा तुकडा मी घेतला. कांदा आणि आलं जारमध्ये घालून शिल्लक राहिलेली जी चटणी होती ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि दहीसुद्धा त्याच्यामध्ये पूर्णपणे घालून घ्यायचे. तर याच्यामध्ये सुद्धा आपण 2 चमचे दही घालून घेतले. आता झाकण लावून त्याची पेस्ट करून घ्यायची. दही आणि कांदा घातल्यामुळे चटणीचा रंग लाईट ग्रीन आला आहे. जारमध्ये थोडेसे पाणी घालून जार हिसळून ते पाणीसुद्धा चटणीमध्ये घालून घ्यायचे. जाड बुडाचं भांडं घेऊन 2 पळी तेल घालून घ्यायचे.
तेल चांगले गरम झाले, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे, तो एकदम ब्राऊन रंगाचा दिसला पाहिजे. तर असा कांदा परतून झाला, हे बघा तुम्हाला समोर दिसत आहे व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची टीप, फोडणी झाल्यावरती चिकन कधीच फोडणीमध्ये घालून परतायचे नाही. त्याच्यामुळे काय होते, चिकन रबरासारखे होते आणि दातामध्ये अडकते. कांदा असा ब्राऊन रंगाचा झाल्यावर आपली ग्रीन चटणी घालून घ्यायची. फोडणीमध्ये कधी पण वाटलेला मसाला, पावडर हे मसाले पहिले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये घरगुती 2 चमचे मसाला घालून घ्यायचा, कारण आपल्या घरच्या मसाल्यामध्ये गरम मसाला बाकीचे सर्व काही साहित्य घातलेले असते. वरतून घातलेला मसालासुद्धा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे मसाल्याने चांगले तेल सोडले, तेलाची तरी दिसत आहे वरती. आता याच्यामध्ये चिकन घालायचे आणि महत्त्वाचे 2 चमचे दही नक्की घालायचे, त्याने सुद्धा चिकन मऊ होते. तुम्हाला असे वाटेल दही घातले तर चिकन मऊ होईल, आता फोडणीनंतर घातले तरी चिकन परतून घेतले तरी चालेल, नाही तरीसुद्धा ते रबरासारखेच होणार. तर जी मी क्रिया तुम्हाला दाखवली, पहिले मसाले परतून घ्या, त्याच्यानंतर चिकन घालून परतून घ्यायचे, तरच चिकन मऊ शिजवून होते. ज्या भांड्यामध्ये चिकन होते त्या भांड्यामध्ये थोडे पाणी घालून हिसळून पाणी घालून घेतले, थोडेसे आता परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी करून याच्यावर 10 मिनिट झाकण ठेवून द्यायचे. आता जादू बघा, झाकण काढून घ्यायचे. 10 मिनिटात सुद्धा चिकन छान मऊ शिजवून होते. पळीमध्ये चिकन घेऊन तुम्हाला मी समोरूनच दाखवते. थोडे गरम लागत आहे, हे बघा, अगदी सहज तुटत आहे चिकन, इतके मऊ चिकन होते. तोंडामध्ये घातल्याबरोबर विरघळेल, चावायची सुद्धा जास्त गरज येत नाही, असे छान मऊ चिकन शिजवून होते. चिकन शिजवून झाल्यावरच डाळ घालून घ्यायची. डाळ मी पूर्णपणे चिकनमध्ये घालून घेतली. चिकन दालचा करताना जास्त मसाला वाटण्याची गरज येत नाही, कारण डाळ घट्ट असते, त्यामुळे थोड्याशा वाटणामध्ये सुद्धा ग्रेव्हीचं काम होतं. आता थोडेसे पळी घालून डाळ चांगली मिक्स करून घेऊया.
आता सर्वात शेवटला घालायचा आहे 1 चमचा गरम मसाला पावडर. गरम मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे. तुम्ही जर का कांदा खोबरे भाजून मसाला वाटून घातला या चिकनमध्ये तर चण्याच्या डाळीची आमटीची चव लागेल. पहिल्या मिठाचा अंदाज घेऊन 1 चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे. चिकन शिजलेले आहे, मसालाही शिजून झाला आहे आणि डाळसुद्धा शिजलेली आहे. फक्त 2 मिनिट याला उकळी येऊन द्यायची. 2 मिनिटानंतर गॅस बंद करून टाकायचा. नंतर मी दाखविल्याप्रमाणे तुम्ही मसाला वाटून घाला तरच चिकन दालच्याची चव येईल. आता याच्यावरती 1 चमचा बटर घालून घ्यायची. बटर नसेल तर 1 चमचा साजूक तूप घालून घ्या, चव खूप छान येते. नंतर याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. इतकी सोप्या पद्धतीने चिकन दालच्याची रेसिपी मी तुम्हाला दाखविली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार.